आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या लाल परीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्वस्त, कमी खर्चिक आणि सुरक्षित प्रवास म्हणून अनेक जण महामंडळाच्या एस टी बसमधून प्रवास करण्याला आपली पहिली पसंती देतात. त्यातच महाराष्ट्र शासन राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून म्हणजेच एस टी महामंडळाच्या माध्यमातून एस टी बसमधून प्रवास करताना एकोणतीस विविध सामाजिक घटकांना तिकीट भाड्यात सवलत देते, जसे की ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली, दिव्यांग बांधव, स्वातंत्र्य सैनिक, विविध पुरस्कार प्राप्त नागरिक, विद्यार्थी, पत्रकार, दुर्धर आजारग्रस्त, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना इत्यादी लोकांना एस टी तिकीट प्रवास भाड्यात तेहतीस टक्क्यांपासून ते शंभर टक्क्यांपर्यंत सवलत देण्यात येते. त्यामुळे शहरी व ग्रामीण भागातील सवलतधारक नागरिकांचा एस टी बसने प्रवास करण्याकडे अधिक कल असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. सरकारच्या या फ्री म्हणजे मोफत तिकीट सवलत योजनांमुळे एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या अगदी झपाट्याने वाढली आहे. महामंडळाच्या ताफ्यातील एस टी बसेसची संख्या कमी आणि प्रवाशांची संख्या जास्त झाल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. त्यांना म्हणजेच प्रवाशांना तासन तास बसेसची वाट बघत बसावी लागत आहे. मात्र आता अशातच प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी समोर आली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळ येत्या काही दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने नवीन तीन हजार चारशे पंच्याण्णव बसगाड्या महामंडळाच्या ताफ्यात दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच मंजुरी देखील दिली आहे. आता महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी दुसरी एक चांगली व दिलासा देणारी बातमी पाहूया. अलीकडेच काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री श्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीमध्ये एक सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनच्या म्हणजेच I R C T सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची अलीकडेच काही दिवसापूर्वी म्हणजे बुधवार तेरा सप्टेंबर रोजी एक बैठक पार पडली. त्यामध्ये प्रवाशांसाठी एक चांगला व दिलासादायक निर्णय घेण्यात आला. या करारानुसार आता प्रवाशांना एस टीचे तिकीट भारतीय रेल्वेच्या I R C T सीच्या वेबसाईटवरून देखील बुक करता येणार आहे. यामुळे आता एस टी बसच्या तिकिटांचे रिझर्वेशन करताना म्हणजेच आगाऊ तिकीट आरक्षण करताना प्रवाशांना येणाऱ्या अडी अडचणी व समस्या कमी होतील असे म्हटले जात आहे. या नवीन सुविधेमुळे प्रवाशांना कुठेही न जाता घर बसल्या आपल्या मोबाईल फोनवरून एस टी बसचे तिकीट बुक करता येणार आहे. सध्या एस टी महामंडळाच्या वेबसाईटवरून ऑनलाईन तिकीट बुक करताना प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. एस टीच्या वेबसाईटवरून तिकीट बुक करताना प्रवाशांच्या खात्यातून पैसे तर कट होतात म्हणजे कापले जातात, परंतु सीट आरक्षित होत नाही. मात्र खात्यातून कापले गेलेले पैसे मिळवण्यासाठी प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो, कितीतरी हेलपाटे मारावे लागतात. याशिवाय आरक्षित जागा असलेल्या एस टी बसेस अनेकदा तिकीट आरक्षित करण्यासाठी उपलब्धच नसतात. मात्र आता या सर्व समस्यांपासून प्रवाशांची सुटका होणार आहे व तसेच यामुळे महामंडळाच्या प्रवासी संख्येमध्ये देखील मोठी वाढ होईल. त्याशिवाय प्रवाशांना रेल्वेच्या आणि एस टी बसच्या प्रवासाचे नियोजन करणे देखील घर बसल्या शक्य होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.